नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीची ही नवी तीन तीन गिफ्ट मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिवाळीत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता आहे. अद्याप तारीख समोर आली नसली तरी याविषयी अधिकृत घोषणा ऑक्टोबर महिन्यात अपेक्षित आहे. याखेरीज सरकारच्या आकडेवारीनुसार डीए वाढवण्याची शक्यता आहे. या दोन्ही घोषणेसोबत आणखी एक घोषणा आठव्या वेतन आयोगाविषयक अंमलबजावणीबाबत दर घोषित होऊ शकतो. नुकत्याच सरकारने फिटमेंट समितीकडून वेतन आयोगात वाढ करण्याचा प्रस्ताव मंजूर केला होता. अध्यारूढ महागाई आधारे भत्ता वाढविण्याचा निर्णय हा सरकारी समिती घेत असते. त्यामुळे जुलै महिन्यातील A I C P I या महागाई निर्देशांकानुसार जुलै महिन्यातील महागाई भत्ता पंच अठ्ठावन्न टक्क्यावर पोहोचला आहे. यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के डीए घोषित झाला होता. दिवाळीपूर्वी काळात आता हा भत्ता तीन टक्क्यांची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच दिवाळी बोनसही सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे ही दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खरी दिवाळी ठरणार आहे. सरकारने यापूर्वी जीएसटी कपात केल्याने वस्तूंचे दरही स्वस्त केले असल्याने व कर्मचाऱ्यांच्या कमाईत वाढ होत असल्याने मोठ्या प्रमाणात याचा फायदा ग्राहक बाजारात होऊ शकतो. वाढलेल्या बचतीचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना होईल. एकूणच ग्राहक व व्यापारी यांच्यासाठी विन विन परिस्थिती आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.